हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण एकदम घरच्या साहित्यापासून बनणारे मोदक. तर चला मग रेसिपी बघू. त्यासाठी साहित्य अगोदर मी इथं घेतलं होतं एक वाटी गव्हाचं पीठ, नंतर एक वाटी बेसन पीठ, एक वाटी गूळ आणि काही ड्रायफ्रूट, नंतर थोडी खसखस घेतली होती आणि घरचं तूप घेतलं होतं. आता प्रमाण बघू. तर त्यासाठी घ्यायचे 2 वाट्या गव्हाचं पीठ, 1 वाटी बेसन पीठ, नंतर एक छोटा चम्मच तूप घालायचं आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच एकजीव करून घ्यायचं पीठ तुपामध्ये. असं व्यवस्थित मिक्स करायचं म्हणजे पिठाचा कलर चेंज होऊन जातो. नंतर कोमट केलेलं दूध घालायचं पीठ मळण्यासाठी, व्यवस्थित मिक्स करायचं आणि इथं गोळा तयार करून घ्यायचा पिठाचा. आणि नंतर छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे पिठाचे. आणि सर्व पिठाचे इथं मी गोळे तयार करून घेतले होते. नंतर ठेवायचं तेल तापायला. अगोदरच मी तेल तापायला ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये जे गोळे आपण पिठाचे बनवले होते ते घालायचे आणि व्यवस्थित मंद आचेवर फ्राय करून घ्यायचे. आणि सर्व गोळे असे मी इथं फ्राय करून घेतले. नंतर थंड झाल्यावर त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरला लावून घ्यायचं आणि त्याला व्यवस्थित बारीक करायचं. बारीक झाल्यानंतर नंतर इकडे परत कढाई तापायला ठेवायची. त्यात घालायचे 3 चमचे तूप, नंतर ड्रायफ्रूट बारीक केलेले काजू बदाम व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. ते फ्राय झाल्यानंतर घालायचा गूळ 1 वाटी, तो पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. फ्राय म्हणजे आणि याला पण तुपामध्ये मेल्ट करून घ्यायचं गुळाला. आणि इथं गूळ आता व्यवस्थित मेल्ट व्हायला लागला होता आणि मेल्ट झाल्यानंतर गरम गरम गूळ आपल्याला पिठात टाकायचा. लाडूचा जो चुरमा केला होता आपण तो त्या चुरम्यामध्ये टाकून द्यायचा आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. पूर्ण एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं. आणि आता इथे व्यवस्थित मिक्स झालं होतं आणि नंतर घालायची वरून थोडी खसखस.
आणि परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं खसखस घातल्यानंतर. हे दिसायला खूप छान दिसतं. आणि नंतर घ्यायचा आपला मोदकाचा साशा घ्यायचा, त्याच्यामध्ये ते सारण भरायचं व्यवस्थित प्रेस करून. आणि छान आता आपला इथं मोदक तयार झाला होता. आणि वरून लावायची परत थोडी खसखस लावायची. हे दिसायला खूप छान दिसतं असं. आणि इथं सर्व मोदक असे माझे तयार झाले होते घरच्या साहित्यापासून. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.